संगममाहुली नजीक कृष्णेचे पाणी प्रदूषित, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. पाहा लोकवृत्त न्यूजचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट. कृष्णा नदीला दक्षिण भारताची गंगा म्हटले जाते. मात्र साताऱ्यातील संगममाहुली नजीक मानवनिर्मित कचऱ्यामुळे कृष्णेचे पाणी हे प्रदूषित झाले असून यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. सातारकरांनी केलेल्या या कचऱ्यामुळे भविष्यात मोठे संकट उभे राहणार आहे. सध्या साताऱ्यामध्ये विविध आजारांनी नागरिक त्रस्त आहेत. अनेकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यातच संगममाहुली नजीक वाहणाऱ्या कृष्णेच्या पात्रामध्ये भाजी फळांच्या साली, उरलेले अन्न, तयार अन्नाचे पॅकेट्स, कागद, प्लास्टिकचे डायपर, मूर्तींचे सांगाडे, इलेक्ट्रॉनिक वस्तू, जुने कपडे, जुने खेळणी, बूट, चपला अशा असंख्य गोष्टींचा समावेश आहे. आता मात्र सातारकरांनीच स्वतःचे आरोग्य धोक्यात घातल्याचे दिसत असून त्यांनी वेळीच सावध होणे गरजेचे आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे लोकवृत्तचे संपादक सुजित आंबेकर यांनी.
मी आता उभा आहे सातारच्या संगममाहुली घाटावरती. इथं संपूर्ण पाणी असतं. पाठीमागं काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे आणि समोर हा घाट, ही कृष्णामाई वाहून चालली आहे. ही अवस्था आहे आमच्या साताऱ्यातल्या कृष्णामाईची. काही दिवसांपूर्वीच गणेश विसर्जन झालं आणि गणेश विसर्जनानंतर हे जे सगळं निर्माल्य बघित बघत आहात आपण, त्याच्यानंतर लोक इथं तिसरा असेल, दहावा असेल, हा सगळा करतात आणि हेच पाणी, हे जे पाणी आहे हेच आम्हा सातारकरांना प्यायला मिळतं. ही मी अवस्था तुम्हाला दाखव दाखवणार आहे की ही साताऱ्यातल्या या संगममाहुली घाटाची अवस्था आहे. अत्यंत वाईट अशी अवस्था आपल्याला इथं बघायला मिळतीये. गरज आहे ती स्वच्छतेची, कारण का हा जो घाट आहे आणि हेच पाणी आहे, हे कृष्णेचं पाणी आहे, हेच अगदी सांगली कोल्हापूरपासून महाराष्ट्राच्या सीमेपर्यंत, अगदी कर्नाटकपर्यंत जाताना पुढं अरबी समुद्राला मिळतं आणि हेच पाणी लोक पितात. खरं खरं तर ह्याचं फिल्ट्रेशन होत असतं, परंतु ही अवस्था आपण बघू शकता, इतकी वाईट अवस्था आहे याची. अगदी तिथं समोर जर बघितलं तर काही गणेशाच्या ज्या मूर्ती आहेत त्याही अजून विसर्जित झालेल्या नाहीयेत. सांगाडे आहे तसे आपल्याला बघायला मिळतील. आपण बघू शकता ही साताऱ्यातील संगममाहुली जो घाट आहे या घाटावरची अतिशय दयनीय परिस्थिती, म्हणजे अतिशय मनाला वेदना देणाऱ्या या गोष्टी इथं बघायला मिळतात. आपण एका बाजूला ज्या गणेशाची आराधना करतो, पाच दिवस अकरा दिवस पूजन करतो आणि त्याचं विसर्जनही व्यवस्थित झालेलं नाहीये.
खरं तर एका बाजूला फार मोठ्या प्रमाणात धर्मात धर्माचा आकांत तांडव होतो आणि दुसऱ्या बाजूला आपल्याच धर्माची आपणच अशी जर विटंबना केली तर हे किती वाईट आहे. अगदी गौऱ्या असतील त्यांची अवस्था अशी आहे, निर्माल्य आहे आणि फार विचित्र अशी दुर्गंधी या घाटावर पसरलेली आहे. अतिशय नयनरम्य परिसर आहे, हा घाट आहे आणि इथली ही परिस्थिती बघून अत्यंत वेदना होत आहेत. माझं आव्हान असेल की जर खरोखर आपला सातारा सुंदर राहावा, स्वच्छ राहावा आणि आपल्याला येणारं जे प्यायचं पाणी आहे ते पण निर्माल्यमुक्त आणि स्वच्छ पाणी हवं असेल तर कृपया अशी घाण आपणच करू नये. आणि आता गरज आहे खरोखर, मी म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून एक आव्हान करीन, जे साताऱ्यातील स्वयंसेवी संस्था असतील, सामाजिक कार्य करणारी लोकं असतील, त्यांनी या संगम माहुली परिसराला भेट द्यावी आणि बघावं की किती वाईट अवस्था आहे. ठीक आहे, इथलं ग्रामपंचायत असेल, खरं तर इथली ग्रामपंचायत मोठ्या प्रमाणावर कर घेते, इथं मोठ्या मोठ्या मूव्हीजचे चित्रीकरण होत असतं, पण स्वच्छतेचा अभाव आहे. कारण का इथली ग्रामपंचायत पण म्हणत असेल की नेमकी स्वच्छता करायची कोणी, लोक येऊन घाण करत असतील तर लोकांनीही ती घाण करू नये असं या ग्रामपंचायतीचं पण म्हणणं आहे. एक दोघांशी बोलल्यावरती तेही जाणवलं की लोकच इथं ज्या पद्धतीने घाण करतात ती अतिशय चुकीची आहे आणि हेच पाणी संपूर्ण सातारा शहराला प्यायला मिळतं. तर मी पुन्हा एकदा आवाहन करीन की इकडं यावं, स्वयंसेवी जेवढे सातारकर असतील त्यांनी ही घाटाची स्वच्छता करावी. सुजित आंबेकर, सातारा.